श्री सिध्देश्वर लीलामृत अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. अगाध आहे तुझी लीला, शब्द कमी पडते कवित्वाला, शक्ती दे चरित्र लिहिण्याला. असा तू सावता माळ्याचा तू झालास, हाती कोयता विळा घेतलास, भाजीपाला तू पिकविलास, असा तू समर्थ त्यांचा झालास तू मोटकरी, खातोस कांदा अन भाकरी, करतोस तू त्यांची चाकरी, असा तू दयाधन. 13व्या अध्यायी कथन, सखारामी दिले जीवदान. त्यांचे वंशज येती अजून तव दर्शना. श्रोते हो सावधान, श्रोते हो व्हावेत सावधान, जे चरित्र करील कथन, ती लीला सत्य असे सुजान. श्री समर्थांची महिपत शेठ वाकडीचा असे जामनेर तालुक्याचा, जळगाव पेठ जिल्हा त्याचा आला समर्थांकडे. सुखी असता नाव ना घेई, संकटात आठवण येई, अशीच जगाची रीत सही. महिपत शेठ श्रीकडे, महिपत शेठ ब्राह्मण जाई, धंदा व्यापार करीत राही, नेहमी त्याची धंद्याची घाई. श्री दर्शना आला ज्याच्यासमोर खुनाचा आरोप, माझ्यावर झाला दैवी कोप, कसा घेऊन घरचा निरोप. वारंट सुटले पकडण्या, घरची असे गर्भश्रीमंती, कुणीकडे करावी भ्रमंती. माझी झाली आता मंदमती, इज्जत माझी जाईल, सोडू नये आता ही वाकडी, गुप्त राहू घरात लाकडी, दर्शनी लावू कुलूपकडी. मनी विचार आला, पत्ता देईल कोणीही गडी, पोलीस तोडतील ही कडी, मला टाकतील हातकडी. झाला विचार मग्न, का आता करावी आत्महत्या, म्हणतील जन्मला हा दुत्या, कोणत्या कराव्यात युक्त्या, मन चलबिचल झाले. का करावे आता वेषांतर, मगच करावे देशांतर. यावे 12 वर्षानंतर मनी आला उद्वेग, का धरावी श्री संत संगती, ज्यामुळे मिळेल सुगती, होणार नाहीच अधोगती. संगती श्रीच्या त्याने धोत्र्याची धरिली वाट, विसरला श्रीमंतीचा थाट, निघे अंधार पाहून दाट, धोत्रा पातला. येताना जीवास वाटे धास्ती, किती दूर आहे धोत्रा वस्ती, रात्री पोलिसांची राहे गस्ती. धोत्रा येथे आला, महिपत शेठचे आगमन, श्री संतास साष्टांग नमन, समर्थांचे धरले चरण, शेठ संता पुढे. सिद्धेश्वरा तूच तारणार, सिद्धेश्वरा तूच मारणार, हे संकट तूच टाळणार, तुला नमस्कार असो. बरेच दिवस असेच गेले, शेठजीचे मन धास्तावले, संतपदी मन सुखावले. महिपत शेठ शांत असे, गुरुचरित्र्याचे पारायण, मुखी संतांचे नामस्मरण, करी रात्रभर जागरण. संत पाहिना शेठकडे, त्याने आरंभिले उपोषण, नव्हते घेतले जलपान, तयाचे वदन झाले म्लान. महिपत झाला दुःखी, शरीरावरती आली ग्लानी, सिद्धेश्वर नाम त्याच्या मनी, संतांचे चरण घेई ध्यानी. महिपत शेठ उद्वेग <coughs> श्रीने महिपतीस पाहिले, त्याकडे पाहून हसले. नकारात्मक हात दिसले, ओळखले इतर भक्तांनी. भक्त म्हणाले महिपतीला, श्रींचा संकेत नाही कळला. श्रीने तुम्हा आशीर्वाद दिला, संकटा आले धावूनी. श्रीने खुणेने निर्देश केला, महिपत तू आहे निर्दोष. न्यायालयाचा झाला आदेश, महिपत शेठ आनंदला. शेठजी मनात उल्हासला, खरेच का झाला फैसला. श्री सन्मुख खुशीत बैसले, ते श्री चरणांकडे पाही. घोड्यावर आला मेहताब, तो करी शेठजीस आदाब. वाढला तुमचा मर्ताब, आता घरी चलावे. मेहताब बोलला शेठला, निकाल जळगाव पेठला. वकिलांचा कागद भेटला, घरी चलावे आता. संकटातून श्रीने सोडिले, सगळे सोयरे पुन्हा जोडले. आता मी सर्व काही तोडले, राही चरणावरी. संत महिपतला हसले, सर्व सर्व दुःख तुम्हीच नासले, सर्वत्र आपणच भासले. श्रींचे चरण सोडीना. महिपत म्हणे सिद्धेश्वरा, मज संकटी दिला आसरा. कशाला वाढवू हा पसारा, राही तव सानिध्यात. शेटला झाली जाण्याची आज्ञा, तेथे चालेना कोणाची प्रज्ञा. श्रींचा अर्थ समजला सुज्ञा, शेठजी तुम्ही घरी जावे. शेठ वदले मेहताबला, घरी निरोप करा सर्वांना. यावेत समर्थ दर्शनाला, मी श्रीचरणावरी. मनी आले नगरभोजन, गावातील आले काही जण. आमंत्रित करतो ब्राह्मण, शेठ सांगे सर्वांना. परवा करावे आयोजन, सर्वांना द्यावे इच्छा भोजन. असे करावे प्रयोजन. शेठ सुखावला. घरचे येथील सर्वजण, सगळे सोयरे आप्तजन. सर्वत्र बोलवा बंधुजन, निरोप स्वगृही. इच्छा भोजन शिरानी पुरी, त्यात टाकावे तूप उमरी. सांगा जामनेरचा आचारी, करी उत्तम स्वयंपाक. मेहताब पाठविला घरी, शेटजीची पत्नी उभी दारी. महिपत नाही घोड्यावरी, तिचे काळीज धडधडी. पत्नी त्यास म्हणे घाई घाई, शेठ का आले नाहीत भाई? तुम्ही त्यांना का आणले नाही? माझा जीव घाबरतो. मेहताब सांगे शेठानीला, चलावे धोत्र्यास भेटण्याला. तुम्हा म्हणाले पाठविण्याला. श्री दर्शनासाठी धोत्रा आली सामानाची गाडी, त्यासोबत होते दोन गडी. गडी मंदिरासमोर खडी, पत्नी उतरली श्री दर्शना. संतासमोर आले रुदन, तुम्ही साक्षात करुणाधन. माझे दुःख केले निवारण, साक्षात तुम्ही योगी. आमची गेली होती इज्जत, समाजात मी झाले फजित. शेठजींची केली तुम्ही जीत, बसली समर्थांसमोर. धोत्र्यांच्या येशीला दिला टिळा, सामानासाठी हात मोकळा. उद्या सोयरे होतील गोळा, मुले बाळे आनंदले. श्री अभिषेकाला आले ब्राह्मण, संतांचे आमच्यावर ऋण. दोघांनी धरिले श्रीचरण, विनवी स्नानास.
धोत्र आणले रेशीम काठी, जे का स्त्रीला नेसण्यासाठी, जे दुःखात उभे आम्हा पाठी, संतांनी केले स्नान. स्त्रीला दिल्या भरजरी शाला, सुगंधी गंध लावले भाला, श्रींचा जय जयकार झाला. ब्राह्मणांनी केला अभिषेक, संताला दाखविण्या नैवेद्य, संत मंदिरी नेला सवाद्य, सेठजी समोर श्रींचे पाद्य, पत्नी सन्मुख उभी. ब्राह्मणाने केली श्री आरती, पुरातन संस्कृत भारती, श्री प्रसादाच्या होत्या पराती, श्रीचा आग्रह प्रसादाचा. समर्थांनी प्रसाद घेतला, काही काही भक्तांना भेटला, महिपतीचा कंठ दाटला. श्री समर्थ करुणाधन. ब्राह्मण भोजन झाले तृप्त, तसेच सोगे सोयरे आप्त, श्री संतांची कृपा झाली प्राप्त, भाग्यवान जो. ब्राह्मणांना दिली संभावना, कुणी नव्हते दक्षिणे विना, शेठजी संतावर भावना, ब्राह्मण आशीर्वाद देती. जेवले सर्व नगरवासी, कुणीच नाही ना उपवासी. शेठजी चर्चा करी सर्वांसी, सर्व झाले प्रसन्न. उभयता श्री चरणावर मस्तक ठेविती वारंवार, कृपा सावली द्या आम्हावर. महाराज हसले. पती पत्नीचे झाले भोजन, सोबत सोयरे सारे जन. आज सर्वांचे खुलले मन, प्रसन्न झाले स्त्रियाजी. सर्वांचे जेवण आटोपले, गड्याने घोड्यास थोपटले, त्याला घरी जावे वाटले. विचार मालकास, पत्नी मुलास पाठविना गेले सिद्धेश्वराच्या दर्शना. आज्ञा द्यावी बैलगाड्या जाण्या. श्री पुन्हा हसले. शेठचे मन घरी नव्हते, येथे राहावे वाटत होते. श्री सानिध्यात बरे वाटते, पाठवी सर्वांना. सिद्धेश्वराने इशारा केला, हात जामनेरच्या रस्त्याला, महिपती तुम्ही जा घराला. श्रीला नमस्कार करी, त्यांचे वंशज घेती दर्शन, श्रींचे करीती नामस्मरण, संतांचे उपकार कारण, रूढी चालू तयांची. श्री सिद्धेश्वर लीलामृत वाचोत सदा सदभक्त, यशोदा सुत विरचित. इति चतुर्दशाध्याय समाप्त समाप्त.